शुभ सकाळ सगळ्यांना. आता आपण निघालो आहोत जरासं बाहेर फिरायला. आणि इथं बघा, इथं आणि इथूची मम्मी रेडी झालेली आहे. आता आम्ही निघत आहोत आणि तिघं पण आम्ही मॅचिंग झालेलो आहोत. तर चला मंडळी, आम्ही आता निघत आहोत. लाईटा बिटा घालव. तर चला मंडळी, पण निघूया. अरे हेल्मेट पुसायला कपडा. सुकापूरला पनवेल, त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे खारघरला. आणि इथं बघा आमचे इथं पबदे इथं मम्मी पाणी वगैरे घातलेलं आहे आपण. चला मस्तपैकी इथे एक एक दोन फुलं आलेत. आणि हा बघा आमचा गुलाबाचा फूल मस्त आलेला आहे. चला इथं रेडी. मंडळी, आम्ही आता निघालो आहोत ISKCON टेम्पलला चाललो, खारघर. चला तर मंडळी. वडापाव लागतो खायला ना, वडापाव बघा, जेलेबी पण आले. काय माहित? टक्क्यावरचा वडापाव. मंडळी, आमचे पण भजी आलेले आहेत, खाऊन घे तू पटापट. चल हो इथं हे बघ बाय टिटो.
कॅमेऱ्याकडे बघते समोरून सेल्फी मध्ये.
कोण?
ही.
खरं ते टिटो.
व्हिडिओ कॉल मध्ये पण बघत असते.
तुम्ही बघितली का आईला?
मग मी बोलते ना, आत्या आहेत त्या रिक्षामध्ये.
दादाच्या दवाखान्यात गेलती ना.
ही आमच्या आत्या.
ये.
चौकला.
मस्त मांजरा बिंजरा पाळल्यात, मला नाही आवडत.
टक्क्याच्या वडापावानं पुढे आल्यावरती तिथं दिसली.
हा.
टिटू काय?
टिटू.
मांजर आहे का काय? बोका आहे?
काय?
बोका आहे का? टिटू हे बघ.
टिटू.
टिटू टिटू आईला बेकार आहे, नकोरे लावताय बघ ना.
ती तशीच.
टी शर्ट पाडेल.
टिटू टिटू.
नक्की तिला कट करायचं ना.
करायचे तिला दवाखान्यात नेऊन आणायचे.
सुकापूरमधून आपण आत्याच्या इथनं निघत आहोत आता आम्ही. आमची रिक्षा आलेली आहे. चला टाटा. मी लई दिवसांना फिरायला निघला होता ना.
आपण आपले.
आम्ही आई पहिले नेरूळला राहायची, सासूरवाडीला घरच्यावर राहायचा आमचा दादू. मुद्दाम मुद्दाम आता तो परत आला इकडं, त्याच्यामुळे आता आम्ही इकडेच आता फिरायला जाणार. आणि इथून आमची बघा मंडळी, तुम्ही लवकर येऊ नका, 4 वाजता ओपन होणार आहे.
1 वाजेपर्यंत जरा लवकर आला असता ना.
आम्ही आलेलो आहोत आता 1:30 वाजला आहेत, पण आम्हाला हाकलली तिथं गेटवरशी.
<laughs>
मग हाकलली म्हणजे तसं 4 वाजता ओपन होतो, 1 वाजता बंद होतो आणि 4 वाजता ओपन होतो.
चालू होईल परत सकाळी चालू
तर तुम्हाला पण यायचं असेल तर 1 ते 4 वाजेपर्यंत येऊ नका, तर त्याच्यानंतर येऊ शकता.
सकाळी लवकर संध्याकाळ.
आम्हाला गेटवरशी मुकाच हाकलवलेला आहे तिथं आम्हाला, आणि त्याच्यामुळं आम्हाला 4 वाजता तिथं जायचं आहे. तर आम्हाला आता वाजत 1:45, तर अजून दीड तास तरी, 1-1.5 तास आम्ही शॉपिंग वगैरे काहीतरी टाइमपास. इकडे लूट ऑफर. चला मंडळी, बघूया काय लूट ऑफर आहे.
काला बॉम्बलते.
आम्ही असंच भटकतो इकडे तिकडे, काय करायचं आता. इकडे मेट्रो चाललेली आहे.
पोपट झालाय आमचा. आम्ही चाललेलो स्टुडिओ मध्ये.
कंटाळा आलाय, 2 तास चौथाला तर इकडे तिकडे. आता आम्ही आलेलो आहे झुडिओ मध्ये.
चला चलो. हो,
हे तुम्ही काय लेडीज बाला यांच्या इकडे नको, हे लेडीजच वाटतं म्हणा सगळं.
जेंट्स वरती.
झुडिओ
मध्ये जायला लागेल.
मंडळी, लेडीज आहे बाला, इकडे लेडीज आहे रे, या सगळं सगळं लेडीज आहे. टी शर्ट वगैरे बघ, हे बाला या मस्त वाटेल ना. हिला घेतली असती म्हणजे मी ट्राय केली असतं, पण हे काही तुझ्याकडे जाईत नाही.
त्यांना बोलू का वरती?
मस्त आहे रे, डायरेक्ट भरले फुल. 500 रुपयाला, 499, तिकडे 399. बघा एकटीच चौथाल ते कुठं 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 फिरते एकटीच. अय दीदी चला.
हाय चल तिच्या आईला. टाइमपास करायला कुठे आलेला आहोत. भांडी कुंडी घेता डबे बिबं. या आईला वैताग आले. एक तास घालवायचे अजून आम्हाला. एक तासानंतर आम्ही जाणार. तर ना मला इकडे कसलं भारी भारी. मला टिफिन घ्यायचं, जाऊ दे. झाली, पटापट घ्या काय पाहिजे त्या उरका. नुसतं फिरतं, टाइमपास करतो आम्ही. एसीची हवा फुकाटची ना डॉली. ही इकडे आमच्या इथं हे बघू शकता आम्ही कुठे आलेलो आहोत.
ह्यो घ्यायचा का?
मस्त कॅब बी पेन झाली. ही तुला बॅग घ्यायची का? इकडे बघ झाली. ही तुला बॅग ही बघ, मस्त वाटते नाही तुला घ्यायची? मंडळी टाइमपास करायला आलो खरं आम्ही, पण 1000-1200 तर खपलं ना. अजून अजून कधी खपताना कधी नाही. मंदिर चालू असतं तर आम्ही कधीच दर्शन घेऊन कधीच पशार झालो असतो. चला मंडळी, हे नाही तिकडे नाही, तुला बॅग बघू चला. मंडळी आमच्या इथे तुला कॅप बॅग पण बघू आता, ते घेऊ आता तिला पण बॅग बिग.
कुठे आहे ग?
चालेल नाही गेली तर कारण नुसती मिरवाला इकडं अख्ख्या गलीन इकडूनच्या तिकडं तिकडूनच्या इकडं. तिला बॅग घेतोच मी बघ. या बहिणा मंडळी तर सगळी नकली नर्सरी आहे आणि माझी नर्सरी ओरिजिनल आहे. ही नकली आपल्याला नाही आवडत, आम्हाला ओरिजिनल आवडते.
ओ कॉक बघा, हे कॉक कितीला आहे?
हे इथं बघ तिकडे डबा बघ निसकलं बघ. हे
ओ तिला टोपी
हे तिला घे तिने नंतर डबा बघ इकडं पाडील बांद्रा बिंद्राचं.
कितीला आहे आरसा?
तर मंडळी आमची इथं इथं पण हे बघा, हे वाचकाळ वाचकाळ चालले त्याची खोला खोली टाक निचकून मरू दे.
तेच ना, ते निचकला खरंच. ते लेकी तिला अजून मज्जा आली.
चल ये इकडे चल. इकडे बघा तिकडे बघा, इथं चाललेले आमचे शालेत.
काय कोणता काय ना.
इथू इथू बाबडा ठीक मस्त दिसते घ्यायची डॉली. या आईला मिरवते या वाशी त्या बाजूला गेली. इथू ये इकडे, इथू ये इकडे, चल लवकर. शालन चालले का तू? बाय. शालन चालले, चला.
बाय बाय कर.
हा, तुला लागले भूक.
पुरी आणि सब्जी.
पुढे
काय काय सर्वाली
घेऊन चल. बेल बिल पण आहे बघ.
मस्त.
मुंबई पाणीपुरी.
या
शॉपिंग.
आम्ही गेलतो टाइमपास करायला, हेच तुझी हवा काय लागली आणि आलो 1500 घेऊन. आणि आता आलो ना बाजू. तर मंडळी, आता आम्ही काहीतरी खातो इथे.
भाऊ, तुझी काय सांग.
बोलले त्याला.
तुला बघा काय आणलंय.
कुठली?
रिक्षा.
कोण बोलला का रिक्षा ठेवा पैसे?
घे माहिती, घे घे बयाबाल ते तिला खायला नाही भेटलं. ते दे तिला एकदाशी घाशान जाऊ दे तिच्या बाबा, बोंबाल ते तिच्या आम.
रिक्षाचं पैसे मी
काय कशाचा आला वाफ निघतंय त्याच्यातून.
हे द्या रे माझ्या पोरीला द्या.
ते पैशांचं टाक नाही कुठे पैसे दिले?
डॉली डॉली पण रोट्या बनवते ना, अशा बनवते अरे पॉवरफुल. हे दे माझ्या पोरीला चाय.
गरम आहे ना, मग तू घालत.
अरे गरम आहे तर मग तोंड घाल ना.
अजून काय मागितलंय?
अजून याच.
नाही.
पुरी भाजी.
काय आहे रे दुसरं?
पुरी भाजी.
हे कोण खाणार आहे?
अरे कारच होईल नाही.
हे कोण खाणार आहे? हे कोण खाणार आहे?
सगळे का अजून एक येणार आहे.
ते पुरी येणार आहे.
हे द्या तिच्या एकदाशी.
टिश्यू भाऊ, तुमचे टिश्यू.
खा तुम्ही खा.
ये.
पण चांगली टेस्ट आहे, टेस्ट चांगली आहे.
हा, पोरीनेच खाल्ले, अजून आम्ही नाही खाल्ला.
बघ मला कशी टेस्ट आहे.
टेस्ट वाला माणूस खाईल ना, त्याला बघ भूक लागली.
याची जीभ म्हणजे काय नुसती लास लासते ना.
त्याने हातात टाकले.
पनीर आहे, अद्रकचे लच्छे असतात ते.
आता का घरी जेवणात आले म्हणजे बॉम्बलेत राहील नाही तर बरोबर खाता.
अरे हो बाबा, घे घे एकदाशी खा.
ये.
कशी आहे मला टेस्ट?
टेस्ट
भाऊ, काय आहे तुम्ही पण.
नाही खा तुम्ही.
डॉली भाऊ ना बरं.
नाही याड लागली. आम्ही काय नावा कावली नवरा नवरी हो का?
नको, तू खा, मला नको.
तुझा तू खा ना बात्रे.
असं आहे हो.
नको मला मला.
घे ना बाबा, तेवढा पुरता तर घे, घे, समाधान राख ना.
बघा माझा नवरा कसा हावरटासारखा घसरलाय बघा.
वाटाणा की वाफ निघाला आहे.
तिला तिला दाखवा, तिला दाखवा ना, पुरी खाताय.
ही आमची ढोलकी.
या मंडळी.
मंडळी बाजूला हो ना.
बिचारा माझ्या नवऱ्याला डोल.
ये अजून कधी येणार? त्या लय टाइम लावतोय.
ही माझी पोर कशी खाते.
तसं फराळ वाली.
कसं आवडलंय का? आवडलं का? कसं आहे टेस्ट? छान आहे का टेस्ट?
इकडं.
हे बघा, घरी खायला नको यांना, यांना असं बाहेरचं लागतं खायला.
ठीक आहे.
घ्या. नवीन आयटम.
ही कचोरी आणि ते भाजी करून खातात ते नाही व्हिडिओ बघतो आपण. त्याचा
हे रास गरम आहे.
ताजं काढून दिलं ना.
बाबा, ह्याच बरा पडत आपल्याला. हे बघा, कच्च्या कैरीचा आलेला एक शॉट.
आता महाराज.
काय आहे? पिया तुम्ही, सामान नको.
प्या ना.
हे तुला इथं पिते तू? नको बाय, पी ना.
नको, मला नाही आवडत ती कच्ची.
पी पी.
भाऊ, थोडं प्या वरून.
तर नाही नाही, तेव्हा तेव्हा कशात ना काढताय.
हो. एक घोट प्या.
जाम भाई ना.
घे बाबू, हे घे.
ई आंबट चिंबट, आंबट चिंबट.
पन्नास.
कच्च्या कैरी. हे पिला सगळं डॉली.
तिला आवडला भाऊ, तो चटपटीत होता मस्त.
आले आम्ही 3 तासानंतर आता चालू झालेला आहे 4:15 वाजता.
3 तासाच्या वेट नंतर.
3 तास इकडे तिकडे भटकलो.
केस बघ माझे किती विचित्र.
काय माहिती आता आमची इथे इथू कोण मंदिर. चला डॉली, त्याला बिला इकडे मस्त असं जोडवलं ना काय.
तिथे पण ना पूर्ण गरम नाही लागणार.
पब्लिक कोण टेम्पल बिल्डिंग बिल्डिंग बसले कसे. हे तू हे तू ते गल्यान फास लागले असं वाटतं.
आणि गेट पटन.
तर मंडळी बघू शकता, आपण पोहोचलेलो आहोत वरती. पब्लिक चालू झालेली आहे. हे कुठं चालला तुम्ही?
मंदिरात.
चला मग. कसलं जबरदस्त आहे, मस्त आहे. हो, पोहोचलेलो आहोत आम्ही वरती. वा, फायनली आपण पोहोचलेलो आहोत मंदिरामध्ये, पाहू शकता.
सॉरी.
फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. लय लय गर्दी आहे रे मरणाची. तुला आपले नेलेले आहे आणि इथेला लावलेलं आहे आपले. फायनली इथं आलेली आहे.
इकडे बघ.
तर मंडळी, आता आपण घरी जायला निघत आहोत. दर्शन वगैरे घेतलं, फोटो वगैरे काढून देत नाही आम्हाला. बाप्पा कर बाय, काय बाप्पा कर, बाप्पा कर ना.
पाच करते ती.
चालू आहे पण ते ती तिच्यात मग्न आहे.
हे अंगाल धावताय का? हे तू अर्धा तास दर्शन वगैरे फोटो वगैरे काढले आणि आता आम्ही घरी जायला निघतो. तर फायनली आमची मर्सडीज आलेली आहे आणि दादूच काय आला नाही, तो बोलतो मी खूप वेळा जाऊन आलोय, त्याच्यामुळे आलो नाही. आणि आम्ही आता घरी जायला निघतो. चला मंडळी, छान वाटलं आम्हाला. एवढं भारी आहे ना, म्हणजे बघण्यासारखं. मूर्तीच छान आहेत ना पण वहिनी.
हा, मूर्त्या एक नंबर.
बरोबर नाही?
कसं वाटलं? त्याच्या गळ्यात घंटी बांधले. या आईला कसला हे तू.
मावच्या गल्यात काय आहे?
ते बघ तिथे कसं उड्या मारते बाय. ते बघ गांगारले खरंच. त्या बाई ना जा बाई. ते बघ तिथे, ते बघ कसं उड्या मारताय.
चला आता.
चला मंडळी, आता आम्ही घरी जायला निघत आहोत.
नाही जायचा. पाडव्याला मस्त बसले ग मांडीवर.
इकडे मामा बसले, इकडे आत्या.
उठतच नव्हती.
बापू हात करा टाटा कर.
लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
काय? चला.
करायला पाहिजे.
कोळीवाडा चौक. काय जाऊला जेवायचं बाबा बाबा.
नाही मग म्हणजे भरलेली नसेल मग तू ती 250ला द्यायला तयार आहे तर.
अय मावशी टाक.
टाक चल ती.
250 गेला मी टाकते मोठी.
हो मग 250 मोठी बोललो का तुला? बारीक टाक बोललो. 200 150 देईन मी. जाऊ 150.
घ्या चला लवकर भाकरी विकत जेवायला लाव मी. नको का असं ते घे. वहिनीला बनवायचा कंटाळा आले म्हणून आम्ही आलो.
काय नाही, आम्हाला उशीर झाले म्हणून आम्ही भाकरी नेतो.
हा, आम्ही पण घेतो. इकडे मच्छी लावले हे रास बाजार
तुम्हाला जायला किती वेळ लागला तर म्हणजे काय बनवणार, त्यापेक्षा मग घेऊनच जा ना.
मावरा लावले.
चिपकला नाही पाहिजे ना कधी काय म्हणजे कर्जतला.
15 रुपये भाकर.
ते कोलीम चिपकतो तो बारीक.
त्याचा वडा बनवायचा बेसन टाकून.
ते आम्ही आज इकडच्या भाकरी खाणार आहोत. याही आणल्या आम्हाला भाकरी जेवायला कुठं पनवेल फिश मार्केट. कसं मावरा लावले. वाटतंय. कशी बर्फी आहे, चॉकलेट आहे, चॉकलेट चॉकलेट.
चॉकलेट आहे बरोबर, चॉकलेट बर्फी आहे. चॉकलेट मासा बघ,
आणि ही चावा घेते. कसं मासा लावले,
मासा लावले आईनी. ओ कुपा घेऊ का?
तार मासा.
घे.
पाव किलो घेऊ? आईलाच मास लावले तर मग काय आहे, काय आहे?
तार मासा होता.
तार मासा येतो मग टाक ना जरासं.
जास्त
असू दे.
एवढं होईल वहिनी.
कोणत्या गल्ल्यात मी नाही खाईत.
कात्री काढून आहे.
मग ते पहिला राहू दे गार.
तेल जास्त जाते त्या कात्रीत.
कसं चॉकलेटच वाटतंय ना.
थोडीशी टाकल्यावर ते वलकात कसे होतात
हम्म.
सेम ना.
हा
वलकून द्या अरा.
मस्त कर एकदम.
पातालाच करते शिजला पाहिजे.
हे बघ कसल्या भारी झाल्यात त्याच्या रोट्या.
भूक लागल्यावर मग कंट्रोल नाही होत.
मटण पडले.
मटन किती टाकल्या? दोन टाकल्या.
पण घुसलेला.
उरतीला तर जिवंत आहे ना.
मग जीवन घुसला डायरेक्ट.
ही जित्ती गोल्ड बी आहे. मेली ती कर्जतला दिसतात सर. आणि इकडे आमची इथू काय माकडा 100 रुपयाच्या मग आईला.